वाघदेवतेच्या पूजनाने सुरू झाली आदिवासींची दिवाळी. मोहबारीसह परिसरात वाघबारस उत्साहात साजरी. कळवण तालुका हा आदिवासी बहुल भाग असल्याने या भागातील आदिवासी समाजात दिवाळीची सुरुवात वाघदेवतेच्या पूजनाने म्हणजेच वाघबारशीने केली जाते. आदिवासी बांधवांच्या रूढी, परंपरा आणि श्रद्धेचे प्रतीक असलेला हा सण आज मोहबारीसह भारडमोक, करंभाळा, पिंपळे खुर्द, धारडे दी, टाकबारी आदी गावांमध्ये अतिशय भक्तिभावाने उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी गावातील गुराखी बाळदी उपवास करून गायी चारण्यासाठी जंगलात जातात. सायंकाळी सर्व ग्रामस्थ गावाच्या सीमेवर असलेल्या वाघदेवताच्या पाटलीजवळ एकत्र जमतात. या पाटलीवर चंद्र, सूर्य, नागदेव, वाघदेव, मोर अशी चिन्हे कोरलेली असतात. या ठिकाणी भक्तामार्फत पूजा केली जाते. शेंदूर, फुलं आणि नवीन हंगामातील नागली, भात, बाजरी, वरई, उडीद, झेंडू आदी पिकांची अर्पण करून वाघदेवतेला नमन केले जाते. या पूजेचा उद्देश गावातील गुरेढोरे, गुराखी व ग्रामस्थ यांचे वन्य प्राण्यांपासून रक्षण व्हावे हा असतो. त्यामुळे वाघदेवाची पूजा ही फक्त धार्मिक विधी नसून आदिवासींच्या निसर्गाशी असलेल्या सहजीवनाचे प्रतीक मानले जाते. वाघबारशीपासून लक्ष्मीपूजनापर्यंत आदिवासी गुराखी दररोज रात्री गावोगावी धिंडवळी मागण्यासाठी जातात. गाईला लक्ष्मीचे रूप मानून तिची पूजा केली जाते. गोठा आणि घर गोमूत्राने शुद्ध केला जातो आणि दिवा लावून गायी ओवाळल्या जातात. धिंडवळीत कोणतेही वाद्य न वापरता फक्त मुखानेच गाय, बैल, नागदेव, वाघदेव यांचे गुणगान केले जाते. आदिवासी स्त्रिया ओवाळणी करताना दिव्यासाठी गोडे तेल वाहतात, तर सुपात नागली, भात, बाजरीची इरा दक्षिणा अर्पण करतात. या सणादरम्यान संपूर्ण गाव भक्तिभावाने निसर्ग पूजेला वाहून घेतो. डोंगर दऱ्यात राहणारा आदिवासी समाज आजही निसर्गपूजक, पापभीरू आणि प्रामाणिक म्हणून ओळखला जातो. त्यांच्या पारंपरिक पूजनातून त्यांच्या संस्कृतीची मूळ किती खोलवर रुजलेली आहेत याचा प्रत्यय येतो. वाघदेवतेच्या पूजेसह त्यांच्या दिवाळीच्या उत्सवाची सुरुवात होते आणि या पारंपरिक सणातून आदिवासी संस्कृतीचा जिवंत वारसा आजही अनुभवायला मिळतो. UTV न्यूजसाठी शाहू चव्हाण, मोहबारी, तालुका कळवण.